नमस्कार. आज पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस. आज Avani Matimand मुलांचे निवासी विद्यालय, मुक्काम पोस्ट माळ, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे या ठिकाणी निवासी विद्यालयाच्या पटांगणात पंधरा ऑगस्टचा कार्यक्रम घेण्यात येत आहे. तरी आमचे संस्थेचे सायकोलॉजिस्ट तसेच प्रिन्सिपल यांना आम्ही विनंती करतो की तुम्ही झेंडा फडकवून कार्यक्रमाची सुरुवात करावी. जाब सिंध गुजरात मराठा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंगा, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गारे तव जय गाथा, जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे. सलामी देंगे, सलामी दो. विद्यालयात सर्वप्रथम सर्व पाहुण्यांचे स्वागत. आज या संस्थेचे चालक मालक सर्व संस्थेचे सदस्य आज पंधरा ऑगस्ट निमित्त संस्थेत उपस्थित आहेत, त्यांचे मी स्वागत करतो. तसेच आज आपल्याला अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन आपण इथे या विद्यालयात साजरा करीत आहोत. तसेच मी व आमच्या संस्थेचे कर्ताधर्त्या मॅडम प्रतिभाजी इरकशेट्टी यांना भाषणासाठी आमंत्रित करतो. टाळ्या वाजवा सर्वांनी.
तुम्ही इथे शाळेमध्ये राहता आणि तुम्हाला जे इथे खूप आनंदाचं वातावरण मिळतं, वेळेवरती सर्व सर्व गोष्टी मिळतात, ते हे एक तुम्हाला स्वातंत्र्य आहे मिळालेलं. कारण देशाला आपल्याला स्वातंत्र्य जरी मिळालं तरी तुम्ही लोक बंधनात होते इतके दिवस, की इथे ह्याला हात लावू नको, इकडे जाऊ नको, तिकडे जाऊ नको, कुठे कार्यक्रमाला गेला तरी तू ह्याला काही कळत नाही, बाजूला ठेवा.
परत अजून झालं तर घरामध्ये, शाळेमध्ये गेलात की शाळेमध्ये याला कळत नाही, मागे बसवा. पण आपली AVANI Matimand nivasi vidyalaya ही शाळा अशी आहे की तुम्हाला खरोखर जीवनामध्ये स्वतंत्र कसं जगायचं हे तुम्हाला इथे शिकवलं आणि तुम्ही इथे स्वतंत्र आहात. इथे तुम्हाला अगदी फुलपाखरासारखे तुम्ही बागडता. परत आयुष्यामध्ये तुम्हाला घडवण्याचं काम इथे केलं जातं. आपल्या इथे कार्यशाळा आहे की तुम्ही मेणबत्त्या बनवता, दिवे बनवता, कागदाच्या वस्तू बनवता. मग हे तुमच्या आयुष्यात पुढे कामास येऊ शकतं. कारण तुम्ही कधी आयुष्यामध्ये जर एखादा उद्योग करायचा झाला तर तुम्हाला पणत्या बनवता येतील, अगरबत्ती बनवता येईल, मेणबत्ती बनवता येईल, साबण बनवता येईल. हे सर्व स्वतः बनवून स्वतः कमवून तुम्ही तुमच्या पायावर उभे राहू शकता. आज आपल्या शाळेमध्ये आपल्या सर्व मुलांना आपण एवढं तर घडवलेलंच आहे की ते तुम्हाला व- असं ओझं होणार नाही. याच्या आधीचा काळ तुमचा असा होता की कुणालाही तुमचं ओझं वाटत होतं, पण आता याच्या पुढे तुम्हाला वाटणार नाही असं की तुमच्या नातेवाईकांनाही वाटणार नाही की आपण याची जिम्मेदारी घेतली की आपल्याला ह्याचं ओझं होणार आहे. आज तुम्ही खूप खुश आहात. गोष्ट आहे, कारण एका मुलाला घडवण्यासाठी आई प्रयत्न करते की माझं मूल घडलं पाहिजे, पायावर उभं राहिलं पाहिजे. मलाही वाटतं की तुम्ही सगळी माझी मुलं आहात, तुम्ही घडले पाहिजे, तुमच्या पायावर उभं राहिलं पाहिजे, आईसारखं मी तुमच्यावर प्रेम केलं पाहिजे. हे मला खूप आतमधून तळमळ आहे आणि आज तुम्ही इतके छान राहता मस्त, मला खूप आनंद वाटतो. हेच खरं स्वातंत्र्य आहे. धन्यवाद.
स्वावलंबी करणं फक्त. परंतु आम्ही जेव्हा या क्षेत्रात आलो, आम्ही काम करायला सुरुवात केली, तेव्हा आम्हाला कळालं फार पैसे कमवतील ज्या जेणेकरून पुढे जाऊन हे यांच्या घरातल्यांना जड नाही होणार. दैनंदिन जीवनामध्ये ते स्वतः विकल्यामुळे ते पैसे जे कमवतील ते आई वडिलांना दिल्यामुळे आई वडिलांना पण त्यांचा होता त्या हेवा वाटेल की मुलं आवडतील, असं नाही वाटणार की अरे आमची मुलं काही कामाची नाही आहे.
आधार.
त्यामुळे सर्व.
My name is Swapnil Santosh Gaude. My school name is Avani Matimand Nivasi Vidyalaya Shala.
Today.
Today, Happy Independence Day. Today we celebrate the seventy-seventh anniversary of India Independence Day. This day is an opportunity to honor the sacrifice of all freedom fighters and to affirm our commitment to the value of democratic equality and justice. Jai Hind, Jai Master.
टाळ्या.
सुंदर सुंदर. ओम जाधव ह्याला सुद्धा मी सांगतो की त्यांनी चार घोषणा देऊन कार्यक्रमाची शोभा वाढावी. चला ये बाळाई, चला फास्ट.
माझे नाव ओम राजाराम जाधव. भारत की शान है तिरंगा, भारत की जान है तिरंगा, तीन रंगों से बना तिरंगा, भारत का सम्मान है तिरंगा.
भारत माता की, भारत माता की. अक्षय अरुण सरनोबत हा सुद्धा पंधरा ऑगस्ट निमित्त आज एक सुंदर असे भाषण करणार आहे.
अक्षय अरुण सरनोबत. माझ्या शाळेचे नाव Avani Matimand मुलांचे निवासी विद्यालय व कार्यशाळा. माझ्या समोर बसलेल्या आमच्या लाडक्या आदरणीय आई व आमचे शिक्षक वर्ग, सर आणि मॅडम, कर्तृत्ववान तरुणांना आणि देशाच्या भावी नेत्यांना माझा सलाम. आज पंधरा ऑगस्ट हा स्वातंत्र्य दिन आहे. क्रांतिकारी शुभ दिनानिमित्त सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. भारतीय जनतेच्या, महापुरुषांच्या, क्रांतिकारकांच्या अथक परिश्रमांमुळे आणि आत्मत्यागामुळेच स्वातंत्र्याचा आनंदाचा दिवस भारतीयांच्या आयुष्यात आला. म्हणून हा दिवस सर्व भारतीयांसाठी खूप आनंदाचा आणि अविस्मरणीय आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस पूर्वी भारत जवळजवळ दीडशे वर्षे ब्रिटिशांच्या आधिपत्याखाली होता. इंग्रजांनी दिलेली असमान वागणूक, भेदभाव आणि जबरदस्तीच्या नियमांमुळे स्वातंत्र्य दिनी अनेक वीरांनी भारतीयांच्या मनात एकतेची भावना निर्माण करण्यास सुरुवात केली आणि देशाला स्वातंत्र्य मिळाले पाहिजे याची जाणीव झाली. याच कारण या कारणामुळे देशातील अनेक स्वातंत्र्य सैनिक आणि समाजसुधारक वेगवेगळ्या ठिकाणी स्वातंत्र्यासाठी लढू लागले. यामध्ये लोकमान्य टिळक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, चंद्रशेखर आझाद आणि अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी सैनिकांनी समाजसुधारकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. अशा प्रकारे आज भारताला स्वातंत्र्य मिळाले. आज भारताच्या स्वातंत्र्याला सत्याहत्तर वर्षे पूर्ण झाली आहेत आणि आपण अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. आज भारत एक महासत्ता म्हणून जगात ओळखला जातो. भारत हा सर्वात मोठा लोकशाही देश आहे. स्वातंत्र्यानंतर आपल्या देशाने वैद्यकीय क्षेत्रात, तंत्रज्ञान आणि इतर क्षेत्रात प्रगती केली आहे. आपला देश पुढे नेणे, आपले स्वातंत्र्य अबाधित ठेवणे हे भारताचे नागरिक या नात्याने आपले कर्तव्य आहे. आपल्या स्वातंत्र्य सैनिकांनी केलेले बलिदान आपण स्मरणात ठेवले पाहिजे, ते व्यर्थ जाऊ देऊ नये आणि देशाच्या प्रगतीसाठी त्यांच्याकडून प्रेरणा घेतली पाहिजे. असे बोलून माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय भारत.